नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांना आतुरता असतेच की बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, मथुर मथुरचं तर मित्रांनो आज नियोजन नव्हतं, परंतु आज उंबरवेटे येथे भव्य दिव्य बिनजोड होत्या. इथे सर्जा एक हजार एकची शर्यतसुद्धा मित्रांनो जमली होती. एक मैत्रीपूर्ण शर्यत होणार होती, परंतु या उंबरवेटे बिनजोड जिथे मित्रांनो संपन्न होणार होत्या तिथं तिथे मित्रांनो भरपूर असा पाऊस आहे, त्याच्यामुळे तो अड्डा मित्रांनो कॅन्सल झाला आहे. त्याच्यामुळे आज आपल्याला सर्जा एक हजार एक पळताना दिसणार नाही. याच्या पुढे नक्की कसं नियोजन आहे याचे अपडेट मित्रांनो नक्कीच व्हिडिओमार्फत देण्यात येईल आणि त्याच्यामुळे आपल्याला आज सर्जा पळताना दिसणार नाही. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दोन तारखेला सुद्धा बिनजोडचं एक मैदान आहे, त्या मैदानाचे अपडेटसुद्धा लवकरच चॅनलवरती येईल. सध्या सगळीकडे पाऊस आहे, त्याच्यामुळे मैदानं कॅन्सल होत आहेत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.